shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, एकवीस जुलै रोजी आलेली आहे gurupornima. gurupornima म्हटलं की आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा तिथी असते, याच्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करण्याचा सुद्धा दिवस. आजच्या व्हिडिओमध्ये या सेवेसोबतच आपण आंब्याच्या अकरा पानांचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय बघणार आहोत, जो जर आपण आपल्या घरामध्ये केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये कठीणात कठीण इच्छा असतील तर त्यासुद्धा इच्छा पूर्ण होऊ शकतात. असा हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर रविवारी gurupornima आहे आणि या दिवशी आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. म्हणजे बघा, सकाळी लवकर उठायचं आहे. पौर्णिमा तिथी आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. तर सकाळी लवकर उठायचं आहे. सूर्योदय होण्याच्या अगोदर आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला स्वच्छ असं लेपन करायचं आहे, म्हणजे उंबरठा स्वच्छ करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हळदी आणि गोमूत्र यांचं लेपन करायचं आहे. आपल्याकडे जर मोठं अंगण असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला सडा टाकायचा आहे, रांगोळी काढायची आहे. जर छोटंसं असेल तर तिथे पुसून घ्या. पुसताना त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करा आणि त्याने पुसा. त्याचबरोबर आपला मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ पुसा. स्वच्छ पुसत असताना तुम्ही पाणी आणि हळदीचा वापर करू शकता. हळदीच्या पाण्यामध्ये थोडंसं थोडंसं कपडा बुडवून तुम्ही मुख्यद्वार जो आहे तो पुसायचा आहे. कारण ज्या ठिकाणी हळदीने असं स्वच्छ दरवाजा केला जातो तर हळदीच्या वासाने माता लक्ष्मी आकर्षित होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. त्याचबरोबर रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर रांगोळी कोरी सोडायची नाही, रांगोळीवरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि मुख्यद्वार जो आहे तो सुशोभित करायचा आहे. आता अकरा पानांचा जो उपाय आहे तो सुद्धा मुख्यद्वारावरतीच करायचा आहे. पण हा अकरा पानांचा प्रभावी उपाय करण्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल तर आपलं मुख्यद्वार जे आहे ते व्यवस्थितरित्या स्वच्छ करून घ्यावं लागेल. पौर्णिमा तिथी म्हटलं की या दिवशी माता लक्ष्मीला आपण आकर्षित करून घेतलं पाहिजे, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मग काय करू शकतो आपण आकर्षित करण्यासाठी, तर आपल्या मुख्यद्वारावरती एक कलशसुद्धा तुम्ही पाण्याने भरून ठेवू शकता. त्याच्यामध्ये गुलाबाचं फूल किंवा गुलाबाची अगदी एक पाकळी टाकली तरीसुद्धा चालेल, कारण गुलाबाचा सुगंध किंवा अत्तराचा सुगंध जो असतो तर तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतो. जेव्हा तुम्ही द मुख्यद्वारावरती दिवा लावता तर त्या दिव्याच्या तेलामध्ये सुद्धा आपण एक फुलाची पाकळी टाकली तरीसुद्धा चालेल किंवा अत्तर टाकलं तरीसुद्धा चालेल. अत्तराचा सुगंध जो आहे तो माता लक्ष्मीला आकर्षित करून घेत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ करायचा आहे आणि तिथे साफसफाई व्यवस्थितरित्या करायची आहे. चप्पल्स वगैरे पडलेले असतील तर ते अस्ताव्यस्त नसावेत, व्यवस्थितरित्या एका बाजूला ठेवलेले असावेत. कारण जिथे चप्पल आडवे तिडवे कसे पण पडलेले असतात त्या घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. अगदीच मुख्यद्वारासमोरच चप्पल काढू नका, त्या आजूबाजूला थोडीशी जागा असेल तर तिकडे ठेवल्या तर अतिशय उत्तम, कारण मुख्यद्वार जो आहे तो येण्यासाठी रिकामा असावा. त्याचबरोबर आपल्याला आता अकरा पानांचा उपाय बघायचा आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच अकरा पाने घेऊन यायची आहे.
आणि हे पाने जी आहेत ती स्वच्छ आणि चांगली आणायची आहे. म्हणजे स्वच्छ नसली तरी पण आपण ती स्वच्छ धुवून घेऊ शकतो, पण अगदीच तुटलेली वगैरे पानं आणायची नाही. गुरुपौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला ही पानं जी आहे ती घेऊन यायची आहे. अकरा आणा, नऊ आणा, पाच आणा किंवा सात आणा ही पानं आणायची आहेत, स्वच्छ करायची आहे. स्वच्छ पाण्याखाली आपल्याला ही पानं जी आहे ती धुवायची आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आपल्याला आणि ह्या पानांचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. तोरण बनवायचं म्हणजे कसं, अगदीच सुईने हे ते पानं जे आहे ते एकमेकांमध्ये गुंफायचे नाही, तर हे पानं जे आहे ते दोऱ्यामध्येच आपल्याला बांधायचे आहे. आणि आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला सर्व पानांवरती एक दिवा लावायचा आहे. आपल्याला सर्व पानांवरती हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की ह्या पानां थ्रू मी तुम्हाला तुला आकर्षित करून घेत आहे किंवा या पानांमुळे तू माझ्या घरामध्ये यावी असं मला वाटतं. आंब्याची पानं ही अत्यंत प्रभावी असतात. कोणत्याही शुभ तिथीला किंवा कोणत्याही शुभदिनी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता काहीही कार्य बघा, म्हणजे लग्न असेल, घरातली वास्तुशांती असेल, घरामध्ये आपण सत्यनारायण करतो, गणपती असेल, सगळ्याच पूजेमध्ये आंब्याची पानं ही पवित्र मानली जातात. आंब्याची पानं ही लावली जातात. आपल्या मुख्यद्वारावरती सुद्धा आंब्याच्या पानांचे तोरण किंवा मग आंब्याच्या पानांच्या डहाळ्या ज्या आहेत त्या लावल्या जातात. तर आपल्याला तशाच पद्धतीचं अकरा पानांचं एक तोरण बनवायचं आहे. याच्यामध्ये शक्य असेल तर तुम्ही फुलंसुद्धा टाकू शकता, पण अकरा पानं हे आंब्याची झालीच पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि हे तोरण जे आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला लावून द्यायचं आहे. दिवसभर बघा, जर तुम्ही अशा पद्धतीने तुमचं घर सुशोभित कराल, मुख्यद्वार सुशोभित कराल तर तुम्हाला दिवसभर प्रसन्न वाटेल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये जास्तीत जास्त येईल. जिथे कुठे अशा पद्धतीने मुख्य दरवाजा सजवलेला असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमीच प्रवेश करते. कारण काय असतं की माता लक्ष्मीला स्वच्छता, नीटनेटकेपणा, टापटीपणा खूप आवडतो आणि जर आपला मुख्यद्वार असा असेल तर माता लक्ष्मी निश्चितच प्रवेश करते. पण त्याचबरोबर आतमध्ये आल्यानंतर आपलं घरसुद्धा स्वच्छ असायला हवं. अगदीच सगळीकडे पसारा पडलेला किंवा असं घर नसावं, अस्ताव्यस्त नसावं किंवा मग त्याच्यामध्ये खूप तुम्ही कचरा केलेला आहे, साफसफाई व्यवस्थितरित्या करत नाही, असं करू नका. जेव्हा पौर्णिमा तिथी येते, अमावस्या तिथी येते, तेव्हा आपलं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे, स्वच्छ ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला बघा या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. अकरा पानांचा उपाय झाल्यानंतर तुळशीचे सुद्धा तुम्ही काही उपाय करू शकता. त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तुळशीला सुद्धा आपल्याला सकाळ संध्याकाळ दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते. त्याचबरोबर जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये कुंकुमार्चन सेवाही करायला हवी. याच्यामुळे लक्ष्मी जी आहे ती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये येते आणि स्थिर राहते. त्याच्यामुळे प्रत्येक पौर्णिमा तिथी ही चुकवू नका, ही अत्यंत महत्त्वाची आणि माता लक्ष्मीची अत्यंत प्रिय तिथी असते. माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्यावरती कृपा करण्यासाठी ही जी तिथी आहे या तिथीच्या दिवशी आपण काही सेवा ज्या आहेत, काही उपाय जे आहेत ते केले पाहिजे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम आणि श्रीसुक्तम यांचं पठणसुद्धा आपल्या घरामध्ये झालं पाहिजे. आता तुम्हाला जर कुंकुमार्चन करायचं नसेल तरीसुद्धा तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण आपल्या घरामध्ये करू शकता. कारण ज्या घरामध्ये श्रीसुक्तमचं पठण केलं जातं त्या घरामध्ये कधीच काही कशाचीच कमी पडत नाही. आर्थिक दृष् दृष्ट्या त्या घरामध्ये नेहमीच भर भरभराट राहते आणि त्याच्यामुळे आपल्याला श्रीसुक्तमचं पठणसुद्धा या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा महिला एक वाटी शिरा बनवून श्री सत्यनारायणची पूजा करतात. सत्यनारायण पूजा तुमच्या घरामध्ये जर होत असेल तरीसुद्धा तुमच्या घराची खूप भरभराट होते, कारण भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा जी आहे ती तिथे होत असते. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा येते. हा जो सत्यनारायणचा प्रसाद असतो तर तो एकदम वाटीभर होईल अशाच पद्धतीने बनवायचा असतो आणि तो आपल्या घरातल्याच व्यक्तीने खायचा असतो. सत्यनारायण पूजा म्हटलं की बऱ्याच जणांना भीती वाटते, पण अगदी एक ते दीड तासामध्ये होणारी ही पूजा आहे. वाचनासाठी तुम्हाला पाच अध्याय असतात आणि ते लवकरात लवकर म्हणजे अर्ध्या तासामध्ये संपून जातात. इतकी सोपी परंतु अत्यंत प्रभावी अशी ही पूजा आहे. तर तुम्ही सुद्धा सत्यनारायण पूजा नक्की करू शकता. आणि सत्यनारायण पूजा जर कंटिन्युअसली करायला सुरुवात केली प्रत्येक महिन्यामध्ये तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान येणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.